Supa Ahmednagar इथे बटाट्याच्या गोण्या घेऊन जात असलेल्या माल ट्रकला नगर मनमाड महामार्गावरील निर्मळ पिंपरी इथे बंद पडलेल्या टोल नाक्याजवळ 5 ते 6 जणांनी ट्रक चालकाला गंभीर मारहाण करत बटाट्याच्या गोण्यासह ट्रक पळवून नेला होता. यामधील एका आरोपीला ताब्यात घेत 28 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळालंय. याबाबत अधिक माहिती अशी की आग्रा ट्रक क्रमांक RJ 11 GC 3647 हा आग्रा उत्तर प्रदेश येथून सुपा जिल्हा अहमदनगर इथे बटाट्याच्या गोण्या घेऊन जात होता. नगर मनमाड हायवेने ट्रक जात असताना पिंपरी निर्मळ तालुका राहता इथे आला तेव्हा बंद पडलेल्या टोल नाक्यापासून 400 kV विद्युत वितरण कंपनीपर्यंत एक पांढऱ्या रंगाच्या कारमधील अनोळखी 5 ते 6 चोरट्यांनी ट्रकचा पाठलाग करून त्याची कार ट्रकला आडवी लावली व फिर्यादी रस्ता अडवून त्यास लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. फिर्यादीला व त्याच ट्रकमधील पुतण्याला जबरदस्ती त्यांच्या कारमध्ये बसवून त्यांनी शिर्डी व परिसरात घेऊन गेले. तसेच आणखी एक त्यांचा साथीदाराची मदत घेऊन त्यांनी 28,51,000 रुपये किमतीचा ट्रक, त्यामधील बटाट्याचा माल व रोख रक्कम असे दरोडा टाकून चोरून नेला. फिर्यादी दाखल होताच उपविभागीय कार्यालयातील पोलीस पथक व लोणी पोलिसांनी या घटनेचा संयुक्त तपास सुरू केला. तपास सुरू असताना तांत्रिक विश्लेषण व CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले असून ट्रक व त्यामधील बटाट्याच्या गोण्या असा 28 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे हे करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.